लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाच्या दिवशी मोठ्या प्रमाणावरती पैसे वाढतानाचे व्हायरल झाले किंवा अजित पवार गटाच्या एका आमदारांची भाषा पाहायला मिळाली व्हिडिओमध्ये आर्वाची भाषेमध्ये कार्यकर्त्यांना शिबिगार करण्यात आली त्याचा पटका काय मतपेटातून दिसत असं तुम्हाला वाटतं पैसे आणि वाचसे प्रत्येक आणि पैसे विधानसभा मतदारसंघातून त्याची व्हायचे आज त्या मतदारसंघात पैसे वाटत राजकारणात येते त्याला इंडिया आघाडीकडे पंतप्रधान पदाचा चेहरा नाही इंडिया आघाडी जर जिंकली तर दरवर्षी नवीन पंतप्रधान पाहायला मिळेल असं सरकार तसं चालेल असं आम्ही सांगतो

नेमकं आपल्या मनात काय भावना बघणार लोकांमध्ये इतका संभ्रम होत चाललेला आहे की प्रादेशिक पक्ष हे लोकसभेच्या निकालानंतर विलीन होतील नेमकं पक्षाच्या आज जेव्हा

भारतीय जनता पार्टी आता राज्य शक्ती झाले त्या ठिकाणी अशा प्रकारच्या निरोधक आहे त्याची निरोधी आहे साहेब भाजपसोबत जायचं आमच्या पक्षाचा निर्णय झालेला नव्हता असं तुम्ही एका वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत बोलून नको की काय विषय आहे काही झालं तर आम्ही गांधी नेहरूचा विचार आणि भाजपचा विचार घेतलेला होता तशी तुम्ही दिल्लीला होता बैठक स्वतः आमच्या काही सरकारी त्या वर्षाचे होते मी अनेकदा चर्चा करायची तुम्ही करा निर्णय कठी अजित पवारांनी आज काही पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय की पवार साहेबांचे स्टेटमेंट पूर्वीपासून मी जवळून पाहिलेले आहेत आणि त्यांनी नेहमी काय बोलावं काय भूमिका घ्यावी हे स्वतः ते ठरवतात आणि बऱ्याच वेळा संभ्रमावस्था निर्माण करण्यासाठी ते अशा गोष्टी बोलत असतात उद्धव ठाकरेंच्या बद्दल तुम्ही जे स्टेटमेंट दिलं त्यावरती बोलत की त्यांच्या पक्ष विलिनीकरणाचा जो मुद्दा शिवसेना पक्ष विलीनीकरणाच्या संदर्भात तुम्ही एका मुलाखतीमध्ये बोलला होता से से काम करतात पण ते साहेब अडाणी आणि अंबानी काळा पैसा काँग्रेसला दिलाय असं मला नरेंद्र मोदींनी स्टेटमेंट केलं त्याबद्दल काय आजकाल एकदम हे साहेब अजितदा बोलण्यात एक दोन दिवसात इतका ड्रास्टिक फरक झालेला दिसतोय काल त्यांनी शिरूरच्या सभेमध्ये असं म्हटलं की शरद पवार आमचे नेते आहेत इतक्या पंधरा दिवसाच्या प्रचारामध्ये दादांकडनं असं वाक्य कधी चालू नव्हतं पण काल बदल झालेला दिसतोय काय सांगाल त्या बाबतीत त्यांनी पुन्हा नेता तुम्हाला म्हणायला लागले आता पण म्हणत नव्हते तुमची काळजी त्यांना जास्त तुमच्या काळजी काळजीपुढे ते म्हणतात की जवळच्या लोकांनी त्यांना जास्त देऊ नये जवळचे लोकात सगळ्यांचं काम करायला कष्ट साहेब एकोणीसशे ऐंशी पासून शरद पवारांनी मराठा समाजाला फसवले आंदोलन आणि चळवळी मोडीत काम केलंय असं प्रकाश आंबेडकर म्हणाले त्यामुळे राष्ट्रवादी पक्ष काँग्रेसमध्ये अभिनय होईल तुम्ही काल बोलला काय मुलं असं રાષ્ટ્રવાદી કોંગ્રેસ અને કૉંગ્રેસ પક્ષ જ મંત્રી દોગ્યા મંત્રીમંડળ એકતાવે સુધા अनेक प्रदर्शन असेल की जिथं काँग्रेस राष्ट्रवादीच सरकारी कार्यकर्ते काँग्रेस जिच राष्ट्रवादीच होता तिथं काँग्रेस सरकारी करायची आणि विचारधारा एक असावर एकत्रित काम करण्याची आवश्यकता आहे हे दोघांनाही फाच्यामुळं त्या पद्धतीने काम करतात काही रिपोर्ट आहे से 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 काल, काल लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांनी एक एन आय एका कोर्टात दावा दाखल केला आहे की ऑगस्ट दोन हजार आठ मध्ये मालेगाव बॉम्बस्फोटाच्या एका एक महिन्याआधी तत्कालीन राष्ट्रवादीचे काँग्रेस अध्यक्ष शरद पवार यांनी अलिबागमध्ये मध्ये एका सभेमध्ये सभा घेतली होती त्या सभेमध्ये केवळ इस्लामिक दहशतवादी नाहीत तर हिंदू दहशतवादी आहेत असे विधान केले होते त्यावेळी हिंदू दहशतवादवाद्याचा हा शब्द पहिल्यांदाच वापरला गेला या विधानानंतर लगेच एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी मालेगाव मध्ये स्फोटाची दुर्घटना घडली होती महाराष्ट्रात आतापर्यंत तीन टप्पे झाले पहिल्या टप्प्यातून कमी मतदान झालं दुसऱ्या टप्प्यात मतदान कमी झालं तिसऱ्या टप्प्यातही मतदान कसं बघतात रोजीला अस्वस्थ करणारे असं दिसत વિષય નોદી બદલ તેને મુસ્લિમ સમાજનો ડાયરેક્ટ ઉલ્લેખ ઉપલા અને ઉફા કરતા હા ધર્મા વિચાર ઘેન બદલ હોય અથા ભરણાથી સરકાર દસ જશે જશે સફે જ असावी असं साबात इंडिया आघाडीचे शिष्टमंडळ राष्ट्रपतींना पहिल्या टप्प्यात जे मतदान झालं त्याची सुरुवातीला टक्केवारी कमी दाखवण्यात आली आणि दोन दिवसानंतर अचानक टक्केवारी वाढली याच्या मागचं नेमकं गुपित काय आहे किंवा यंत्रणे शिष्यमंडळ हे तुमच्याकडून

एखाद्या सहा जागा निर्णय मिळाल्या आता असं दिसतंय की आवाजांची संख्या ही पस्तीस त्याच्या आसपास झाल्याची शक्यता बदल पाहिजे आणि लोक सह उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याच्या संघटने लोकांचे समजे सतरा तारखेला मुंबईमध्ये राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी हे वेगळं कॉम्बिनेशन एकत्र शिवाजी पार्कवर येते खास मुंबईच्या जागांसाठी त्यामुळे मुंबईच्या जनतेवरती विचारधारेवरती काय परिणाम होईल का असं वाटतंय आपल्याला काय बरे साहेब साहेब साहेबांनी हा राज ठाकरे साहेब पवार साहेबांना जेव्हा निर्णय घ्यायचा असतो तेव्हा ते स्वतः निर्णय घेतात आणि इतर सहकार्यांना सा सांगतात असं आणि असं दाखवतात की आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला अशा प्रकारची ती काय काजी दादा आज सकाळी पतपत्रकार परिषदेत केली ताई ज्यावेळेस पुण्यात आला त्यावेळेस कार्यकर्त्यांनी फटाके वाजवले ताईंनी पेढे वाटले जे हा कॉन्फिडन्स आलेला आहे की बारामतीमध्ये सुप्रियाताई निवडून येतात असं काय नाही व्हिडिओ आहेत सगळे नाही नाही कार्यकर्त्यांमधला कॉन्फिडन्स आहे की ताई निवडून येतात असेल आहे